सिंह राशीवाल्यांनो, आजचा हा व्हिडिओ स्किप केला तर पुढच्या काही दिवसात तुम्ही स्वतःलाच विचाराल, आपण तेव्हा का ऐकलं नाही? कारण वेळ खूपच कमी आहे. देवाने तुमच्यासाठी एक निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय बदलता येत नाही, पण त्याचा परिणाम तुमच्या बाजूने वळवता येतो. डिसेंबरचे हे शेवटचे दहा दिवस सामान्य नाहीत. हे दिवस नशीब उचलतात किंवा झोपवतात. म्हणून शेवटपर्यंत ऐका आणि जे सांगणार आहे ते कोणालाही सांगू नका. सिंह राशीवाल्यांनो, गेल्या काही महिन्यात तुमच्या आयुष्यात एक गोष्ट सतत घडली असेल. मेहनत केली पण फळ उशिरा, विश्वास ठेवला पण फसवणूक, योग्य निर्णय घ्यायचा प्रयत्न केला पण गोंधळ मनात, राग, चिडचिड, अस्वस्थता. हे सगळं तुमचं चुकलं म्हणून नाही, कारण या काळात तुमच्या राशीवर एक वेगळी छाया होती आणि याच छायेमुळे कामं अडकली, लोक बदलले, नात्यात अंतर आलं, आत्मविश्वास ढळला. पण आता चित्र बदलतंय. मी थेट सांगतो, हे सामान्य ग्रह बदल नाही. हे आहे सिंह राशीसाठी देवाने एक निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय असा आहे की आता या माणसाला जास्त झुंज देऊ नका. पण लक्षात ठेवा, देव संधी देतो, हात धरून उचलत नाही. म्हणूनच हे शेवटचे दहा दिवस तुमच्यासाठी परीक्षेचे आहेत. जर तुम्ही या दहा दिवसात चार गोष्टी केल्या तर दोन हजार पंचवीसच्या मध्यात तुमचं नशीब ओळखू येणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा सिंह राशीवाल्यांनो, या काळात कुणाशीही वाद वाढवू नका, जुन्या जखमा उघडू नका, कोणाला तुमच्या योजना सांगू नका, माझं काही होणार नाही असं बोलू नका, कारण शब्द या दहा दिवसात खूप शक्तिशाली आहेत. हे चार गुप्त उपाय नक्की करा. उपाय एक, डिसेंबरच्या या दहा दिवसात कोणत्याही एका दिवशी सकाळी उठल्यावर पाणी पिताना मनात म्हणा, मी माझ्या आयुष्यातील सर्व नकारात्मक ओझं सोडून देतो. आणि त्या दिवशी कोणावर टीका नाही, वाईट शब्द नाही, राग व्यक्त नाही. हा उपाय बोलायचा नाही. उपाय दोन, या दहा दिवसात दररोज किमान दहा मिनिटं पूर्ण शांतता. मोबाईल नाही, टीव्ही नाही, फक्त शांत बसायचं. कारण सिंह राशीची ऊर्जा शांततेतून रीसेट होते. उपाय तीन, संध्याकाळी सूर्यास्तानंतर एक छोटा दिवा, तूप, थोडंसं तेल एकत्र घालून लावा. दिवा लावताना मनात फक्त एकच गोष्ट ठेवा, जे माझं आहे ते मला मिळू दे. कोणतंही नाव नाही, कोणतीही इच्छा नाही, फक्त सोपं वाक्य. उपाय चार, हा उपाय खूप जण चुकवतात. या दहा दिवसात एक गोष्ट सोडून द्या. एखादी सवय, एखादी व्यक्ती, एखादी अपेक्षा, एखादी तक्रार. मनात ठरवा, हे मी देवाकडे सोपवत आहे. हे केल्यावर अडलेलं नशीब हलायला लागतं. सिंह राशीवाल्यांनो, बदल असा लगेच दिसणार नाही, पण तुम्हाला जाणवेल मन हलकं, झोप चांगली, अचानक फोन, मेसेज, जुनी संधी परत, निर्णयात स्पष्टता, हे सगळं संकेत आहेत. जर या दहा दिवसात तुम्ही राग धरला, तक्रार केली, नकारात्मक बोललात किंवा उपायांची खिल्ली उडवली, तर देवाचा निर्णय तटस्थ राहील. म्हणजे ना वाईट ना चांगलं. पण तुम्ही केलं तर परिणाम मोठा असेल. सिंह राशीवाल्यांनो, मी तुम्हाला घाबरवायला नाही, जागं करायला आलो आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनात थोडाही हलचल निर्माण करत असेल तर कमेंटमध्ये फक्त लिहा, मी तयार आहे. काहीही जास्त नाही, नाव नाही, समस्या नाही. आणि हा व्हिडिओ त्या एका व्यक्तीला शेअर करा जिला सध्या आधाराची गरज आहे. देव पाहतोय, वेळ चालू आहे, निर्णय ठरलेला आहे.